Good morning, welcome to my new blog. तर गायज आज आहे आपला डे एकोणवीस. तर आज पण आपली डेली ब्लॉगिंग. तर आत्ता जेवण वगैरे केले, कारण काल शिवरात्र होती, उपवास धरला होता. तर आता उपवास सोडलाय आणि चाललोय. इकडे आपली गाडी बघा, कालच धुतली होती, कशी चमकती नुसती नातकोळा. चला चलिए शुरू करते हैं. गाईज तर हे बघू शकता आपल्या इकडे शुभम आलेला आहे. इकडे आपलं बॉक्स बनायचं काम चालू आहे. इकडे आपलं स- सगळं ओके मध्ये माल लावलेला आहे मस्त म्हणजे इकडे पंखे पण मिंगत आहे, गरम होत आहे. तरी आता निवांत बसलेलो आहे थोडा वेळ. आता पॅकिंग वगैरे काय नाही, तोपर्यंत म्हटलं बॉक्स बनव, तर बॉक्स बनवत बसलो होतो. तर गाईज आपल्या इकडे बेकरीत कोल्ड्रिंक वगैरे लावायचं काम चालू होतं, मागं मटेरियल पण लावायचं काम चालू होतं. तिकडे कोल्ड्रिंक अशा लाईनीत लावून दिलेलं आहे. आणि इकडे भैया आला होता, मग भैयाचं काही चाललं होतं, काही गेम खेळायची होती त्याला. इकडं आपलं मटेरियल बघा कसं नाथ खोळा लावलं की नाही, सगळं साफसफाई. धूळ पण भरपूर येते उन्हाळ्यामुळं. मग काय इथं आता सगळं. गाईज आत्ता गावातून मळ्यात आलेलो आहे, कारण मळ्यात आपल्याला भरायचं आहे पाणी वावरात वाटाण्याला. हा बघा आपला वाटाणा, वरच्या वाटाण्याला अजून पाणी भरायचं आहे. शेवटचं पाणी, उद्या वाटाणा तोडायचं, उद्या परवा दोन दिवस. मग काय मग काय वावर शेतातली कामं सगळे संपणारच आहे जवळजवळ. बघा आपला वाटाणा चांगला आहे, पण पाण्याची कमतरता, पाण्याच्या कमतरतेला काही करू शकत नाही. तर इकडं आपली मोटर, ही मोटर आता आपण चालू करूया आणि जाऊया पाणी भरायला. मोटर चालू करायला आलोय, इथून तर काही चालू होत नाही, अशी चालू होती पण काही पाणी येत नाही. बघावं लागेल काहीतरी. इकडं आपलं फायनली इकडं लाईट जोडलेली आहे आपण वायर, तर शंभर टक्के मोटर चालू होणार, कारण मला आवाज आलेला आहे, एक मोटर चालू झालेला. काय आता वावरात पाणी आलेलं आहे आपल्या या ठिकाणी, मागं पाहू शकता. फायनली एक दोन तीन सारे भरून झाले आणि फायनली पाणी आले. आपला वाटाणा फारच सुकून गेला, हे तुम्हाला दिसतच असं नाही सगळं. तर काय करता, शेवटचा तोडा आहे, कसं बस आपलं पाणी भरायचं चालू आहे आपलं. काय काय पोट पोटा पाण्यासाठी करावं लागतं, बाकी काही विषय नाही. चालू आहे आपलं काम. पाणी पण खूप घेते वावर, आणि उन्हाळ्याचं पाणी कमी, असंच असते शेतीला अवघड. आपल्या मोटरचं पाणी संपलेलं आहे, तर मोटर बंद करावं लागेल, नाही ते दिवशी जळण परत. पहिले मोटर बंद करतो. काहीच तर मोटर बंद केलेली आहे. अरे यार पूर्ण मोटर उघडी पडलेली, तुम्ही पाहू शकता. चला जाऊ दे, तरी वाचली, नाही तर आता जळाली होती, नशीब. गाईच आता काय झालंय माहिती आहे का तुम्हाला, आपल्याला इकडे भेटलंय तीस पाणी गांजा. हा तुम्ही बघू शकता, खरा गांजा आहे. काय माहिती इकडे ॲटोमॅटिक उगला. इथं तुरीचं वावर होतं इथं शेजारी, तर ते वावरात मला सापडला. मी त्याचं एवढं तोडून आणलंय, बाकीचं काय खराबच झालेलं आहे. अख्खे तीस पाणी गांजा भेटलेला आपल्याला.
गांजा भाऊ लय टॉपचा विषय आता गांजा फिंजा. तर याचं काय करू तुम्हीच सांगा. काहीच आता आपलं झालंय पाणी भरून, तर आता आपण चाललोय बेकरीवरती परत एकदा. तर आता काही घरी काय करणार नाही, घरी पण बोर होतं, मग त्याच्यापेक्षा आपल्या बेकरीतच जायचंय. चलिए सुरू करते.
इकडं आपले पत्रकार साहेब आहे ना, धनुशेठ गप बसले होते. धनुशेठची मटकी करीत होते, पर धनुशेठला येडं करून टाकलं होतं. धनुशेठचा चेहरा बघा ना आता आहे ना, पत्रकार साहेबांचा चेहरा बघा भाऊ, पार मटकी करून टाकली होती. त्याच्यानंतर इकडं भाऊने कॉफी बनवली होती, मग कॉफी पेलो.
Good morning. इथं हर्षद आहे ना, काय घ्यायला गेलता रे परत आणला बनायला बनायला घ्यायला गेलता चड्ड्या चड्ड्या.
चड्ड्या चड्ड्या चड्ड्या.
तर हर्षद तुला कसं वाटतं शॉपिंग करून?
कसं वाटणार मी अंडरपॅन्ट घेतलं सांगायचं असतं का?
एकदम थंडा थंडा कूल कूल.
अरे गप ना, ब्लॉग चालू आहे, जरा थोडं शांततेत बोल.
शांत
येडाय काय तू? एकदम त्याला प्रसन्न असं वाटू राहिलंय.
अय हर्षद, तुम्हाला त्या दिवशी मला होता ब्लॉग मध्ये नाही घेतलं म्हणून घेता.
कूल कूल. पिशवी दाखव ना, पिशवी पिशवी कुठे गेली?
खरेदी न्यू वन ऍडेड.
हा न्यू वन ऍडेड.
हे असं खोल खोल.
तर
आय शपथ.
कंपनी बघा, माचो हिंट, जोर जोर से दे बोलो, हिंट हिंट माचो हिंट.
हर्षलला झुमक
हर्षा या स्माईल दे ना बघ एकदा. हॅलो गाईज, तर तुम्ही बघू शकता इकडे आदित्य करतोय हे.
चालू कर.
आदित्य दाखव रे, तुझी जादू दाखव, टप्पे दाखव. आई शपथ काय ताकद आहे.
चला चला, हम अब जा रहे हैं दुबई को.
ह्यो लाख्या आहे ना, शुभम जैन त्यांच्या माग लागलाय. लाख्या इकडे तो का ते लाख आता बघा बरं का, आल्यावर डायरेक्ट शुभमच्या गाडीवर बसणार आहे.
हे लवकर ये.
लाख्या बस गाडीवर, गाडीवर बस. त्याला हे कर ना, बोलव ना त्याला, लगेच येणार. बघा कसं आपला लाख्या.
चल इकडे चल.
तुम्ही त्याचा मूड ऑफ केला.
हा.
नाही, दोनदा बसत तू.
आता दे ना आवाज द्या, लाख्या म्हण ना. लाख्या
लाख्या बस.
लाख्या उरक लवकर, ब्लॉग चालू आहे. लाख्या, ए लाख्या बस लवकर.
लाख्या चल बस. नाही येत आता.
तुम्ही त्याचा मूड ऑफ केला रे. तर फायनल लाख्या जा, एक चक्कर मार, हळूच मार, काहीच नाही.
जाना भाऊ, मी नाही जात भाऊ, ते चावलं.
अरे काहीच नाही करणार, एवढं भारी कुत्र आहे हे. तुम्ही मूड ऑफ करता.
तर गाईज आज पण आपला डे पूर्ण केलेला आहे. तर आत्ताच गावातून आल्यानंतर जेवण वगैरे केले. तर thank you so much for watching. Good bye.